जे कार्य आहे ते पारनेर या तालुक्यामध्ये पिंपळनेर या गावात आहे. म्हणून आपल्या वरुडे गावामधून पिंपळनेर या ठिकाणी संत निळोबाराय महाराजांच्या समाधी सोहळ्याकरिता आपण शिवरात्र झाली का दुसऱ्या दिवशी जात असतो, पण आपल्या गावातली यात्रा असते आणि काला असतो. तुमचा काला उरकला का तुम्हाला काही कामं नसतात, यात्रा तुमची उरकती. मग त्यावेळेस आपण जे गाडीने जात आहे पिंपळनेरला, ते आपणाला विनंती आहे की आपण वरुड्यामधून एक पालखी सोहळा काढलाय, त्याला दोन वर्ष झालेत, आता हे तिसरं वर्ष आहे. मग त्या पालखी सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हावं. जसं सहभागी होता येईल तसं सहभागी व्हा, कारण दहा अकरा वाजता निघाल्यानंतर वाघाळ्याला आपलं दुपारचं जेवण आहे. मग तिथं जरी तुम्ही आले तरी हरकत नाही. पिंपरी तुम्हाला या दिंडीचा एक सुंदर असं एक पालखी सोहळ्यामध्ये नंबर देणार आहे दिंडीला. त्या पालखी सोहळ्यामध्ये आपली दिंडी सहभागी व्हावी याकरिता मी आज दहा अकरा दिवस झाले, आपल्या बारावा दिवस काकड्याला आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन आपल्याला पन्नास दिंड्यांचं टार्गेट करायचं आहे आणि दिंड्यांना टार्गेट केल्यानंतर आपल्याला खूप काही कामं करायची आहेत. उदाहरणार्थ संत निळोबारायांचं, जगद्गुरु तुकोबारायांचं, माऊलींचं मंदिर प्रत्येक गावात असावं, मूर्तीचं दर्शन सगळ्यांना व्हावं, असे अनेक काही सामाजिक उपक्रम आहेत. त्या माध्यमातून आपणा सर्वांना माझं आग्रहाचं निमंत्रण आहे. निमंत्रण म्हणलं तरी ते लोकाचं होतं, पण मी तुमचा आहे. वरुडे गाव माझं आहे, शेजारीच आहे, तुम्हाला माहिती आहे. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला, दिंडीत कार्यक्रमाला सहभागी असतो, तुमचा आमचा चांगला स्नेह संबंध आहे. म्हणून आपला कार्यक्रम आहे, त्या माध्यमातून आपण सर्वांनी त्याच्यात सहभागी व्हावं आणि त्या सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी आपणाला नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी.
चहा गार पडत ते घ्या.
हा चहा ओतून ठेवला. धर सा- सारखा. गार पडन पडला.
नाही नाही.
थांब.
अण्णा, तुमचा घ्या तुम्ही राहता तुमच्या पुढं.